विदर्भातील मोठे संत म्हणून ओळखले जाणारे व ज्यांनी ग्रामगीतेतून संपूर्ण देशाला मानवतेचा संदेश दिला असे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या आज जन्मोत्सव सोहळा अमरावतीच्या यावली शहीद येथे पार पडला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जन्मोत्सव अर्थात ग्रामजयंती सोहळा म्हटला जातो. तुकडोजी महाराजांच्या जन्मभूमीत यावली येथे पहाटे साडेपाच वाजता तुकडोजी महाराजांचा जन्मावतरण सोहळा पार पडला. या जन्मोत्सव सोहळ्याला विदर्भातील हजारो गुरुदेव भक्तांची हजेरी होती. ग्रामजयंती महोत्सवाच्या निमित्ताने यावली शहीद गावात आठ दिवस विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी खासदार बळवंत वानखेडे, आमदार राजेशभाऊ वानखेडे यांच्यासह लोकप्रतिनिधींचीही उपस्थिती होती. जनसमर्थन न्यूज, यावली शहीद, जिल्हा अमरावती.
या यावलीच्या भूमीत झालेला आहे आणि ती कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण जगात साता समुद्रापार पार खंजेरीच्या माध्यमातून जे काही देशाची एकता असतील, अखंडता असेल, माणसा माणसातली भेदभाव असतील, हे सर्व मिटवण्यासाठी सातत्यानं त्यांनी प्रयत्न केला. ते ती ग्रामजयंती त्यांच्या मृत्यूनंतर त्यांना त्यांनी ठरवलं होतं की आपली जी जयंती आहे ही जयंती ग्रामजयंती म्हणून साजरी करा करावी. कारण त्याच्यामागचा उद्देश असा होता की ग्रामजयंती साजरी जर केली तर गावातील एकोपा, गावातील जे काही कामं असतील किंवा काही गावातील लोकं असतील हे सर्व गुण्यागुण्या गोविंदाने त्या दिवशी एकत्र येतील आणि एक राष्ट्रप्रेमाचा संदेश या निमित्तानं गावातून जाईल. म्हणून राष्ट्रसंताची राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची जयंती हे ग्रामजयंती म्हणून साजरी करण्याचं त्यांनी ठरवलं होतं. म्हणून आज या परिसरातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात ग्रामजयंती, तुकडोजी महाराजांची जयंती ही ग्रामजयंती म्हणून साजरी केली जाते.